वीर तपस्वी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न कैलासवासी श्रावणी इपलपल्ली यांच्या स्मरणार्थ व एस के सोशल फाउंडेशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने एसबीसीएस प्रशाला चौऱ्याऐंशी भवानीपेठ सोलापूर इथं मराठी माध्यम व कन्नड माध्यम इयत्ता दहावी विद्यार्थ्यांकरता शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस के सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय अॅडव्होकेट श्रीनिवास कटकूर साहेब होते तर प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक माननीय श्रीनिवास एळे साहेब उपस्थित होते एस के सोशल फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीनं कैलासवासी श्रावणी सनतकुमार इपलपल्ली यांच्या स्मरणार्थ गोरगरीब व होतपूर विद्यार्थ्यांसाठी पॅड व लेखन साहित्य वाटप करून संस्थेच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत समाजाचं ऋण फेडण्याचं कार्य केलं जात आहे कार्यक्रमात विश्वस्त पद्मशाली शिक्षण संस्थेचे माननीय सौ संगीता इंदापुरे एस के सोशल फाउंडेशनचे सचिव यशवंत इंदापुरे तसेच भगवती गौरी माता प्रेक्षालेचे सेवानिवृत्त प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी उपस्थित होते या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा प्रशालेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाची प्रस्तावना प्रशालेचे पर्यवेक्षक महादेव वांगीकर यांनी केले या समयी प्राध्यापक श्री स्वामीनाथ कलशेट्टी सरांनी बृहन्माठ होदगी संस्थेच्या भवानीपेठ शिक्षण संकुलातील राबवण्यात येणाऱ्या गुणवत्तापूर्ण उपक्रमाचा व शैक्षणिक कार्याचा गौरव करून उपस्थित गुणीजन अध्यापकांचं कौतुक करून दहावी विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा देऊन बहुमोल मार्गदर्शन केले या प्रसंगी विश्वस्थ पद्मशाली शिक्षण संस्थेचे संगीता इंदापुरे प्रतिपादन करताना म्हणाले गोरगरिबांच्या समस्या दूर करण्याचा संकल्प आमची संस्था करते या थोड्याशा प्रयत्नातून समाजा ऋणातून उतराई होण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत कार्यक्रमास प्रशालेचे महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले प्रतिपादन करताना म्हणाले देत जावे जावे घेत देता देता हातच या मानवानं आचरण केलं पाहिजे समाजात काही व्यक्तींच्या कडे अफाट संपत्ती असते परंतु दान करण्याची प्रवृत्ती खूप कमी लोकांकडे असते दान केल्यानं गोरगरिबांचं आयुष्य बदलून जात असत दान केल्यानं मिळणाऱ्या आनंदाचे कशाचही मोजमाप करता येत नाही उमटलेल्या आनंद असतो कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री म्हणाले गोरगरीब व होतकुरू विद्यार्थी शिक्षण घेत असताना काही जणांची घरची परिस्थिती बेताची असते असे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात त्या विद्यार्थ्यांना संस्थेकडून मदत करून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य तसेच सामाजिक बांधीलकी जपत समाजाचे ऋण फेडण्याचं भाग्य आमच्या सर्व ट्रस्टी करत असल्याचं आम्हाला अभिमान वाटते कार्यक्रमास प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य रामेश्वर झाडे प्रशालेचे पर्यवेक्षक महादेव वांगीकर यांचे मार्गदर्शन लाभले कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रशालेतील शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माभार प्रशालेचे उपप्राचार्य रामेश्वर झाडे यांनी केले हे वृत्त संकलन महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलचे प्रतिनिधी दुर्गा साळे यांनी केले एस के यांच्या मार्फत आयोजित याखन साहित्य वाटप कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवर मी माझ्या प्रशालेकडून प्रशालेचा प्रमुख म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो तर दातृत्व हे अंगी असावं लागेल अनेकांकडं खूप अतिशय गडगंज अशी संपत्ती आहे कोट्यवधी लोक रुपये रोज कमवतात परंतु देण्याची वृत्ती माझ्याकडे जे आहे त्यातून मी कोणाला तरी देणार आहे समाजाचं माझ्यावर काहीतरी ऋण आहे ज्या समाजातून मी मोठा झालो ज्या समाजाचं मी खूप काही घटक ज्यांचा आधार घेऊन मी मोठा झालो ही वृत्ती ही जाणीव ज्यांनी ठेवलेली आहे ती आज एस फाउंडेशनच्या माध्यमातून मला बघायला मिळते याच्यामध्ये आमचे अध्यक्ष श्रीनाव साहेब असतील यांच्या प्रयत्नातून मॅडम असतील इंदाप्रे मॅडम ते दाम्पत्य दोघे यांनी खूप मोठं योगदान सध्या करत आहे खरंतर आमच्याकडे अनेक जण विद्यार्थी हितास काम करणारी मंडळी आहे त्यापैकी आपली होतेचाळीस म्हणजे जवळपास साडे एकवीसशे मुलं सध्या शिक्षण देत आहेत इतकी मोठी ही शाखा आहे आणि आता चालू वर्षी दहावीला तीनशे एक्केचाळीस मुलं प्रवेश आहेत

आर्थिक अडचण खूप मोठ्या प्रमाणात असते काही सदन पालक पण आहे की जे कारण पण आपण मुलाला सोडतात म्हणजे दोन्ही समाजाचे घटक मला इथे सध्या बघायला मिळतात आणि हा समाज थोडासा जास्त आहे की जे ज्यांना इथं दैनंदिन आपली उपस्थिती दाखवण्यासाठी सुद्धा येणं शक्य नाही ना अशी अवस्था आहे आणि आपल्या समोर बसलेली विद्यार्थी हे अतिशय गरीब घराण्यात ज्यांच्या उदरनिर्वाहासाठी आई वडील रोज कष्टाची कामे करतात अशी सगळी ही पालले आहेत यांचे पालक खूप कष्टाळू आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना आपल्या आई वडिलांची जाणीव आहे माझ्या संस्थेमध्ये आमच्याकडे गुरु परंपरा आहे आमची शाखा जी आहे ही भ्रमपट फोटकी संस्थेची एक शाखा आहे आमच्याकडे खूप काही प्रेरणादायी किंवा मार्गदर्शन करणारे समाजाला दिशा देणारे आमचे परमपूज्य महास्वामीजी आहेत त्यांनी आम्हाला सर्वांना अशी शिकवण दिली आहे समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी आपण शिक्षक म्हणून पुढे यायला पाहिजे आणि माझं सर्व शाळा उपप्राचार्य असतील परिवेक्षक असतील माझे सर्व शिक्षक बंधुगिनी असतील याच्यासाठी कायमच आम्हाला प्रयत्न करत असतात मग ते स्वतःला थोडं आर्थिक झळ बसली तरी चालेल परंतु आहोत मुलं आहेत म्हणून आम्ही आहोत ही भावना आमच्या सर्वांची आहे आणि आपण सुद्धा याच कळवणीनं समाजामध्ये काम करतात तसं मी पाहिलं तर जवळपास दोन हजार एक पासून आपल्या सर्व कर्मचारी समाज बांधवांशी निगडीत आहे खूपसे माझे मित्र आपल्या विभागातून येतात प्रशांती मूल म्हणून नाव ऐकूनच माझा विद्यार्थी आम्ही खूप मोठ्या पदावर गेलेले आणि अनेक मग आधार कार्ड चा काढून देणं असेल बँकिंग व्यवसाय असेल त्याचा रिअल इस्टेटचा बिझनेस असेल खूप काही